मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत आळूच्या वड्या. तर इथं आपण आळूचे पानं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे पानं एकदम. बघा किती मस्त स्वच्छ धुतलेले आहेत, तुम्ही पण स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यानं. त्याच्यानंतर पोळपाट आणि लाटणं घ्यायचे आणि काय अशा प्रकारे, तर अशा प्रकारे थोडं त्याचं ना ठेचून घ्यायचं आहे मध्यभागी जिथून आपण कापलेलं असते. त्याच्यानंतर लाटून घ्यायचे. बघा काय अशा प्रकारे लाटून घ्यायचे, बघू शकता मस्त. जसं चपाती लाटतो ना तसंच, पण खूप दाब देऊन नाही लाटायचं, कारण जर दाब दिला ना तर पान तेव्हाच फाटून जातं. त्याच्यामुळं ना थोडंसं नॉर्मल पद्धतीने असं लाटून घ्यायचं. असं लाटायचं म्हणजे एकदम सॉफ्टली लाटायचे, खूप जोरात सुद्धा नाही लाटायचे. त्याच्यानंतर ना त्याच्या शिरा एकदम नॉर्मल काढून घ्यायचे. तिथून बघू शकता एकदम हळूच काढायची शिर, काही एकदम जर दाब दिला ना तर पान तवाच फाटून जातं. पण पहा मस्तपैकी अशा शिरा आहे ना पूर्णपणे निघून जातात आणि पानसुद्धा स्वच्छ होऊन जातं नाही का. कारण काय होतं, ते शिरा जर त्याला जास्त असल्या ना, ते शिरा जर जास्त शिजल्या नाही गेल्या आणि जर आपण ती वडी खाल्ली आळूची तर काय होतं, घशात खाज सुटते. त्याच्यामुळं शक्यतो हे शिरा काढूनच टाकायच्या. तर मित्रांनो, आता आपण इथं पुढची तयारी केलेली आहे. तर इथं आपण 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे 1 ते 1.5 चमचा जिरे घ्यायचे आणि थोडेसा ओवा आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. हे सगळं आपल्याला मिक्सरमधून चांगलं बारीक दळून काढून घ्यायचे. तर मित्रांनो, इथं आपण डाळीचं पीठ घेतलेले आहे. तर याच्यामध्ये आता आपण टाकणार आहेत लाल तिखट, चवीनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा टाकून घेतो. त्याच्यानंतर हळद टाकूया, हळद तुमच्या पद्धतीने टाकून घ्यायची. त्याच्यानंतर जे आपण मिक्सरमध्ये वाटण काढलं होतं ते टाकून मस्तपैकी मिक्स करून घेऊ. सगळं वाटण याच्यामध्ये टाकून घेऊ. नंतर नाही का हे चांगल्या पद्धतीने मिक्स करायचे आहे आपल्याला. तर त्याच्या आधी आपण ना तुम्ही नमक तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये घालू शकता. तर मी आता इथे नमक माझ्या माझ्या पद्धतीने इथे टाकून घेतो, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे, एकदम एकजीव झाले पाहिजे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ.
पाणी घातल्यानंतर ना याला असं एकदम मस्तपैकी छान असं मिक्स करायचं, एकजीव करायचं. हे सगळं मिश्रण आहे ना ते चांगलं असं म्हणजे जास्त खूप घट्ट पण नको आणि खूप पातळसुद्धा नसतो. या पद्धतीने ना तुम्ही मस्तपैकी याला मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, खूप एकदमच पाणी नाही ओतून घ्यायचे. तुमचे ज्या पद्धतीने पाणी आहे ना त्या पद्धतीने तुम्ही इथं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे पाणी जर ते क्वांटिटी खूप जास्त असेल, म्हणजे 10-12 पानं असतील तर त्या पद्धतीने तुम्ही पीठलं म्हणजे हे बेसन घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून मिक्स कालून घ्यायचं आहे. म्हणजे खूप घट्टसुद्धा नको आहे आणि खूप पातळसुद्धा नको व्हायला.
तर आता जे आपण पेस्ट तयार केली होती ना बेसनाची पिठल्याची, तर ती सगळी पेस्ट आपल्याला पानावर कशी लावायची तर मी चला तुम्हाला लावून दाखवतो. सगळ्यात पहिले पान असं एकदम सपाट मस्तपैकी ठेवायचे आणि पान शक्यतो पालथंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ते जे बेसन आहे, ते जी पेस्ट आहे ते हळूहळू याच्यावर पूर्ण पानावर थोडी थोडी करून लावून घ्यायचे. म्हणजे खूप एकाच ठिकाणी नाही लावायचं, असं थोडं थोडं करून ना सगळे पानाला आपण लावून घेणार. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने लावून घ्यायचे. मी इथे खूप घट्ट नाही लावत, थोडंसं पातळच लावते, कारण घट्ट जास्त मला आवडत नाही त्याच्यामुळे. तर दुसरं पान ना त्याच्यावरतून आपण पालथं ठेवायचं, एक सरळ ठेवलं ना का एक उलटं ठेवायचं, म्हणजे सारखं पान नाही ठेवायचं, ठीक आहे ना. सारखं पान नाही ठेवायचं, एक पान सरळ ठेवलं की दुसरं पान लगेच आपण पलटून घ्यायचं, म्हणजे त्याची दिशा आहे ना त्याचं तोंड दुसरीकडून करून घ्यायचं. आणि परत त्याच्यानंतर जी आपण पहिली प्रोसेस फॉलो केली होती ना, जसं आपण बेसन लावलं होतं ना पहिल्या याला, तसंच दुसऱ्या याला सुद्धा असं करून घ्यायचं. असंच करून ना एकावर एक पानं ठेवून असे उलटे पालटे, एक सरळ ठेवलं की दुसरं लगेच उलटं ठेवायचं, असं करून ना सगळ्यावर आपण जी पेस्ट आहे ना बेसनाची ती लावून घ्यायची. सगळी म्हणजे सगळी एकावर जितके पानं आहे ना आपल्याकडं तेवढे एकावर एक आपण ठेवून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने त्याला बेसन लावून आपण पूर्ण रेडी करणार आहे. सगळ्या पानांना अशी पेस्ट लावून झाली की आता आपण त्याला फोल्ड करू, त्याची घडी मारून घेऊ. घडी मारून झाल्यानंतर ना त्याच्यावर पुन्हा तशीच पेस्ट लावायची, म्हणजे थोडी घडी घातली का लगेच त्याच्यावर पेस्ट मारायची, परत दुसरी घडी घातली का परत त्याच्यावर अशी पेस्ट लावून घ्यायची. म्हणजे असं करत करत ना सगळीकडे जितक्या घड्या घालायच्या ना तितक्यावरून ही बेसनाची पेस्ट अशी लावून घ्यायची. सगळं बेसन लावून फोल्ड करून झालं की अशा पद्धतीने त्याला वरूनसुद्धा आपण याला पेस्ट लावून घेऊ, म्हणजे सगळ्या पद्धतीने याला पेस्ट लावून घ्यायची. आणि जर अशी घडी उलगडत असेल ना तर तुम्ही काय करायचं आहे, घरात दोरा असतो आपला सुईदोरा, त्यातला दोरा घ्यायचा आणि अशा पद्धतीने त्याला असं बांधून ठेवायचे, जेणेकरून ती घडी उलगडणार नाही. आपल्याकडे जास्त पानं असल्यामुळे आपण ना थोडी दोन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे आळूचे पानं असे बांधले आणि दोन ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने तयार केले. त्याच्यानंतर काय करायचे, खालून गॅस पेटवायचा आहे आणि कढई चुलीवर ठेवली, गॅसवर ठेवली की त्यामध्ये पाणी ठेवायचे. त्याच्यानंतर आपण असं जुगाड केलेलं आहे ना की त्याच्यावर जी किसणी होती ती ठेवली आहे आणि त्याच्यावर हे असे पानं ठेवले आहेत आणि ते वाफेवर शिजून घ्यायचे 10 ते 15 मिनटासाठी. त्याच्यानंतर आपण याला झाकण देणार आहे. झाकण दिलं ना की 10 ते 15 मिनटं याला मीडियम फ्लेमवर ठेवायचे. 15 मिनटानंतर ना आपले पानं एकदम मस्त असे शिजून निघलेले आहेत. तर हे पानं ना छान असे शिजले ना की मस्तपैकी कटसुद्धा करायला छान म्हणजे सोपे जातात. त्याच्यानंतर आता ही पानं आपण साईडला काढून घेतलेली आहेत. याला ना असे छोटे छोटे कट्स मारून घेऊ. आपण जसे ज्या प्रकारे भाजी चिरतो ना त्याच प्रकारे याला असे चिरून घ्यायचे मस्त. तुम्ही खूप बारीकसुद्धा करू शकता, जाडसुद्धा याला कापू शकता. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने इथं कापून घ्यायचे. मला असे छोटे छोटे आवडतात म्हणून मी बारीक बारीक कट याला मारून घेत आहे. अशाच प्रकारे हे सगळे पानं कापून घ्यायचे.
आता इथं आपले सगळे जे पाने आहेत कट करून झालेले आहेत, तर त्याच्यानंतर आता याला मस्तपैकी कुरकुरीत बनवू. तर इथे मी तव्यावर तळणार आहे. तुम्हाला जर कढईत तळायचे असतील ना तर कढईतसुद्धा तुम्ही तेल घालून तळू शकता, त्यासाठी काही प्रॉब्लेम नाही येणार. तर मी इथं तव्यावर असं सगळीकडे मस्तपैकी तेल पसरून घेतो. एका ठिकाणी तेल नाही टाकायचं, सगळीकडे मस्तपैकी पसरून टाकायचं.
तेल थोडं तापलं की लगेच एक एक पीस आपण फ्राय करायला त्याच्यावरती टाकून देऊ. जेवढे बसतील ना तेवढे आपण इथं एक एक पीस सगळे टाकून घेऊ. एकदम मस्त हळूहळू सगळे मस्त अंतरावर थोडे थोडे पसरून घ्यायचे. तर गॅस एकदम म्हणजे मिडियम फ्लेमवर ठेवायचं. त्याच्यानंतर एक साईड भाजली, चांगली फ्राय झाली की लगे आपण त्याला पलटी मारू. काय अशा पद्धतीने म्हणजे कसे एक एक करून सगळ्या अशा पलटून घ्यायचे. बघा एक साईड किती मस्त छान अशी कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं छान अशा वास तर ना खूपच छान सुटलेला आहे, त्याच्यामुळं मला सध्या राहवत नाही आहे, पण तरी आपण ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट करून घेऊ. इथे एक एक मी आता पलटी मारते, असं सगळीच आलटून पलटून घ्यायची. जोपर्यंत चांगल्या पद्धतीने फ्राय नाही होत ना तोपर्यंत पलटी मारून घ्यायची. जी चांगली भाजलेली वाटली, जी थोडीशी अशी चांगली फ्राय झालेली वाटली मस्त कुरमुरीत की त्याला लगेच आपण पलटी मारून घ्यायची. अशा पद्धतीने केलं ना तर वड्या खूपच छान होतात. आपल्या वड्या जवळजवळ इथं सगळ्या मस्तपैकी छानपैकी अशा कुरमुरीत छान अशा फ्राय झालेल्या आहेत. बघू शकता एकदम म्हणजे छान अशा झालेल्या आहेत. तुम्ही या वड्या ना भजे आपण तळतो त्याप्रमाणे जरी तेलात तळल्या तरी खूपच छान आणि कुरकुरीत होतात, फक्त कुरमुरीत होऊन द्यायचे. तर इथं बघू शकता आपल्या ज्या वड्या आहे ना आळूच्या वड्या, ते एकदम छान अशा मस्तपैकी कुरकुरीत कुरमुरीत इथे तयार खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्ही याला चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि डब्यालासुद्धा तुम्ही तुमच्या वर्किंग प्लेस म्हणजे तुम्हाला कामाला जायचं आहे, डबा घेऊन जायचं आहे, तर डब्यासाठी सुद्धा ही खूप छान आणि सोपी रेसिपी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झालेली आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.